सरकार आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या हालचाली करत आहे, हे गरिबांचं यश आहे असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांवर मराठ्यांचा विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांचा गेम करू नये असा इशारा देखील manoj jarange patil यांनी दिलेला आहे.
तर आम्ही रोज म्हणतोय की तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी एकच त्र्याऐंशी क्रमांकाला सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हैदराबादच्या गॅजेटसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लागू करा. हे आमचं लगातार एक वर्षापासून सुरू आहे आणि जे आता लागू करण्याचं हालचाली चालू आहेत, तर हे माझ्या गोर गरीब maharashtraतल्या मराठ्यांचं यश आहे. इथं ना माझं यश आहे ना कोणाचं यश. संभाजीनगरच्या पालकमंत्र्याचं आणि खासदाराचं ऐकून दगा फटका नाही करायचा मराठ्या संघ. वर्ष झालं मराठा लढतो यासाठी, आणि मराठा समाज इतका त्रास भोगला ह्या मराठा समाजानं याच्यासाठी, त्यांचं ऐकून मराठ्यांशी दगा फटका करायचा नाही. त्याचं कारण सांगतो, मुख्यमंत्र्यांना मानणारा वर्ग या राज्यात मराठ्याचा. मी रोज सांगतोय मुख्यमंत्रीच आरक्षण देऊ शकतात मराठ्यांना.
Zee चोवीस तास.